MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांवर मोठे संकट आले असून या आसमानी संकटामुळे बळीराजा हतबल झालाय. शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करून तातडीने मदत करावी अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री महादेव जानकर यांनी म्हसवड येथे केला आहे. माण तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून म्हसवड शहरात पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांचेही मोठे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर महादेव जानकर यांनी म्हसवड शहराला भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, प्रदेश सरचिटणीस अजित पाटील, जिल्हाध्यक्ष दादासाहेब दोरगे, माजी नगराध्यक्ष तुषार विरकर, नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने आदी मान्यवर उपस्थित होते. यानंतर बोलताना जानकर म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. ते आश्वासन तातडीने पूर्ण करून अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याने ओला दुष्काळ जाहीर करावा, शालेय विद्यार्थ्यांची फी माफ करावी आणि नागरिकांना मोफत वैद्यकीय सुविधा मिळाव्यात. तसेच म्हसवड शहरातील पाणी साचण्याच्या समस्येवरही त्यांनी लक्ष वेधले. व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले असून रस्ते आणि गटार कामाबाबत मी नितीन गडकरींना फोनवरून माहिती दिली. यापुढे शहराला कोणताही धोका निर्माण होणार नाही यासाठी MSRDCचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अश्विनी घोडके यांनी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी त्यांनी केली. या भेटीप्रसंगी राष्ट्रीय समाज पक्ष महिला आघाडीच्या अध्यक्षा विद्या शेळके, ज्येष्ठ नेते सोपान पोकळे, सदाशिव गोरड, किरण पुकळे, सचिन लाडे, प्रकाश गोरे, तुषार ढगे, माजी सरपंच बाळासाहेब काळे, शंकर इंगळे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब माने, धनाजी पिसे, रमेश पिसे, चंद्रकांत पिसे आदी मान्यवर उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.